अरे धरणी मातेचं रडणं दुखणं समजून घे मेरे भाय. निसतच म्हणतो धरणी माय, पण तिच्यासाठी करतो काय? दिसल जमीन ती कसून घेतो, रस समजा शोषून घेतो. दिसल ती जमीन कसून घेतो, रस समजा शोषून घेतो. माय मरू दे, माय मरू दे, फायद्याची समजानाच झाली काय. निसतच म्हणतो धरणी माय, पण तिच्यासाठी करतो काय? कारखान्याच्या चिमणीतून काळा धूर भस्सा भस्सा, वरती समजा पेटत चाललंय, खालून पाण्याचा उपसा. वर्षामधले 12 महिने कडक उन्हात जाय, नुसतंच म्हणतो धरणी माय, पण तिच्यासाठी करतो काय? ग्लोबल वॉर्मिंग वाले म्हणतात, ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे पृथ्वीचं वाढत चाललेलं तापमान. ग्लोबल वॉर्मिंग वाले म्हणतात हळू हळू धरा धरा धीर, आम्हाला काहीच ऐकू येत नाही, कान आमचे बधीर. हर तापत चाललंय धरणीचं डोकं, छाती पोटन पाय, नुसतंच म्हणतो धरणी माय, पण तिच्यासाठी करतो काय? असं चालू राहिलं तर आपली काही खैर नाही. असं चालू राहिलं तर आपली काही खैर नाही. उद्या चालून आपलं पोरग आपल्याला विचारल, बाबा बाबा हिरवळ म्हणजे काय? अरे उठ, अरे उठ, वाचव आपल्या आईला झटकून हातर पाय. नुसतंच म्हणतो धरणी माय, पण तिच्यासाठी करतो काय?